अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अक्षय तृतीयेला बघा, आता अक्षय तृतीया म्हटली की आपल्याला सगळ्यांना आठवतं सोने खरेदी करणं, सोने किंवा चांदी, कारण अक्षय तृतीयेला खूप जास्त महत्त्व आहे. अक्षय तृतीया हा एक साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे आणि अक्षय म्हणजे काय, ज्याचा कधी क्षय होत नाही, जे आपल्यासोबत चिरकाल टिकून राहतं. या दिवशी सोनं चांदी खरेदी करायला खूप जास्त वाव दिला जातो, कारण की असं म्हणतात की या दिवशी तुम्ही सोनं खरेदी करतात ते तुम्हाला कधीही मोडावं लागत नाही, ते तुमच्यासोबत चिरकाल टिकून राहतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अक्षय तृतीयेला अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या सोनं चांदीपेक्षाही खूप जास्त मौल्यवान आहे आणि त्या जर आपण खरेदी केल्या तर अर्थात आपल्या घरामध्ये धनधान्यांची कधीही कमी पडणार नाही. लक्ष्मीकारक या वस्तू आहेत आणि त्या वस्तू जर आपण खरेदी केल्या तर अर्थात तुम्हाला सांगते तुमच्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडणार नाही. अक्षय तृतीयेला बरेच जण शुभ काम करायला सुरुवात करतात, कारण की मी तुम्हाला सांगितलं की अक्षय तृतीया नावाप्रमाणेच या दिवशी तुम्ही कोणतंही शुभ काम सुरू करता, कोणतीही तुम्ही खरेदी करता, जागा असो, वाहन खरेदी करणं असो किंवा कोणतंही शुभ काम असो, अगदी बोर घेणं असो किंवा कोणतंही असो, ते तुमच्या सोबत चिरकाल टिकून राहतं, त्याचा कधी क्षय होत नाही किंवा त्या कामामध्ये तुम्हाला कधी अपयश येत नाही असं म्हटलं जातं. सोनं चांदी आता ज्यांना खरेदी करणं शक्य आहे, ज्यांच्याकडे खरं ज्यांची खरंच आर्थिक परिस्थिती भरपूर आहे आणि ज्यांना खरंच सोनं चांदी खरेदी करणं शक्य आहे त्यांनी करावं. पण सोनं चांदीपेक्षाही अशा कोणत्या व मौल्यवान वस्तू आहेत ते आपण बघूया. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरातली लक्ष्मी म्हणजे आपला झाडू. तुम्ही या दिवशी झाडू किंवा केरसुणी तुम्ही खरेदी करू शकता. आता बघा, आपण जी लक्ष्मीपूजनाला आणतो शिरई, बऱ्याच वेळेस असं होतं की ती आपल्या वापरण्यात येत नाही, मग आपण त्याची पूजा करतो आणि ती तशीच ठेवून देतो. यापेक्षा तुम्ही झाडू जरी आणला तरीसुद्धा या दिवशी चालणार आहे. तुम्ही झाडू खरेदी करू शकता या दिवशी. यानंतरची दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मीठ. अगदी बघा, मीठ मीठ म्हणजे कोणतंही तुम्ही खडा मीठ घ्या, संदई मीठ घ्या, आपण स्वयंपाकघरात जे वापरतो अगदी टाटा मीठ वगैरे, म्हणजे जे काय आपण तुम्ही मीठ वापरत असाल ते मीठ तुम्ही खरेदी करू शकता, कारण की मीठ हे लक्ष्मीकारक आहे. असं म्हणतात की आपल्या घरातलं पीठ, मीठ, साखर, तांदूळ या गोष्टी कधीही संपू देऊ नये, कारण की त्या लक्ष्मीकारक आहेत आणि त्या घरा आपल्या घरामध्ये त्याचा साठा हा पुरेसा असावा किंवा संपत जरी आल्या तरी त्या आपण ताबडतोब घेऊन यायला पाहिजे.
म्हणजे आपल्या स्वयंपाकघरातल्या या ज्या काही गोष्टी आहेत, तांदूळ, मीठ, पीठ किंवा साखर या गोष्टी कधीही संपू द्यायच्या नसतात. म्हणून तुम्ही अक्षय तृतीया या दिवशी आपल्याला लक्ष्मीकारक काहीतरी वस्तू खरेदी करायची आहे, जेणेकरून त्याच्या स्वरूपात आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करेल आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करेल. तुम्ही मीठ खरेदी करू शकता. त्यानंतरची तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही श्रीयंत्र श्रीयंत्र ज्यांना ज्यांना खरेदी करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे अक्षय तृतीया. बघा, श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे आणि ज्या घरामध्ये तिचं आसन आहे तिथून माता लक्ष्मी कधीही जात नाही, तिथे ती अखंड वास करते, लक्षात घ्या. आणि असं पण नाही आहे की श्रीयंत्र घरात आणून ठेवलं म्हणजे झालं, त्याच्यावर आपली सेवा घडली पाहिजे, आपण त्याच्यावर सेवा केली पाहिजे आणि ती सेवा आपल्याकडनं करणं होत असेल तरच तुम्ही श्रीयंत्र आणा. तर तुमच्याकडनं सेवा करणं शक्य होत नसेल तर नाही खरेदी केलं तरी चालणार आहे. श्रीयंत्र खरेदी केलं म्हणजे कष्ट करावे लागणार नाही, खूपच पैसा येईल, करोडो लाखो असंही होत नाही बघा. पण आपल्या घरात आपली जी काही प्राप्त लक्ष्मी आहे, आपल्याला जी काही लक्ष्मी प्राप्त होते ना ती स्थिर राहत असते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते. आपल्या घरामध्ये धनधान्यांची, पैशांची कधीही कमतरता भासत नाही. जो ज्यांच्या घरात श्रीयंत्र आहे आणि जो त्याच्यावर सेवा करतो त्यां त्यांना या श्रीयंत्राचे भरपूर अनुभव आहेत. अवश्य तुम्ही या दिवशी श्रीयंत्र खरेदी करू शकता, जेणेकरून त्याच्या रूपात तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करेल आणि अखंड तुमच्या घरामध्ये वास करेल. त्यानंतरची चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गजंत लक्ष्मी. आठ लक्ष्मी ज्या आहेत, अष्टलक्ष्मी ज्या आहेत त्यांच्यापैकी गजंत लक्ष्मी तुम्ही खरेदी करू शकता. तरीसुद्धा खूप जास्त महत्त्व आहे आपल्या देवघरामध्ये. तुमच्या देवघरामध्ये जी कोणती देवाची मूर्ती नसेल ती तुम्ही खरेदी करू शकता. जसं की बाळकृष्णाची मूर्ती कोणाला घ्यायची असेल, बाळकृष्ण हे भगवान विष्णूंच्या स्वरूपात आहे, म्हणजे भगवान विष्णूंचं रूप हे बाळकृष्ण आहे. तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती खरेदी करू शकता किंवा माता लक्ष्मीची मूर्ती. तुमच्याकडे जर माता लक्ष्मीची मूर्ती नसेल, पितळाची घ्या, चांदीची घ्या, तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती खरेदी करू शकता. किंवा कोणतीही अन्नपूर्णा माता असो, स्वामींची मूर्ती घेणं असो, तुम्ही आपल्या देवघरातल्या कोणतीही वस्तू या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. कमळगट्ट्याची माळ असो, कमळगट्टा म्हणजे कमळाचं बी आणि कमळाचं बी, कमळगट्ट्याची माळ जर आपल्या देवघरामध्ये असेल तर अर्थात माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते. कारण की कमळाचं बी, क माता लक्ष्मी ही कमळावर वास करते आणि श्रीयंत्रावर जेव्हा आपण कमळगट्ट्याची माळ ठेवतो ना, तेव्हा त्याचा अर्थ असा होतो की एकशे आठ कमळ आपण श्रीयंत्राला वाहिलेले आहेत. आपण असे जे काही कमळ आहेत ते वाहू शकत नाही, पण कमळगट्ट्याच्या माळेच्या रूप स्वरूपात पण ते कमळ श्रीयंत्रावर वाहत असतो किंवा लक्ष्मी मातेला ते अर्पण करत असतो. हा त्यामागचा अर्थ आहे. म्हणून तुम्ही कमळगट्ट्याची माळ खरेदी करू शकता.
बघा, या सगळ्या काही गोष्टी आहेत ते तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर चांदीचा कॉईन तुम्ही खरेदी करू शकता. म्हणजे जी कोणती वस्तू तुम्हाला घेणं शक्य असेल तुमच्या यथाशक्तीनुसार, अगदी केरसुनीपासून, मीठपासून, अगदी बघा देवघरातल्या वस्तूंपैकी, मूर्त्यांपैकी तुम्हाला काही खरेदी करणं शक्य असेल त्या तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर आता बघा कवड्या, कवड्या पण तुम्ही खरेदी करू शकता या दिवशी, कारण कवड्या या माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात. सात कवड्या खरेदी करून तुम्ही या दिवशी त्या कवड्यांवर सेवा करून आपल्याला आपल्या देवघरात ठेवायच्या असतात. लवकरच यावर व्हिडिओ येईल. सात कवड्या खरेदी करून तुम्ही त्यावर सेवा करून, सेवा काय करायची याबद्दल मी तुम्हाला माहिती लवकरच शेअर करेल. ती सेवा करून तुम्हाला त्या कवड्या आपल्या देवघरात ठेवायच्या असतात या दिवशी, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करेल आणि आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता राहणार नाही. आता बघा, या सगळ्या ज्या काही गोष्टी आहे ना, तो विश्वासाचा एक भाग आहे. काही काहींना असं वाटतं की अंधश्रद्धा आहे किंवा याने काय होणार आहे. बघा, कष्ट प्रत्येकाला करावे लागतात, पण कष्टाला फळ हे आपल्या सेवेने, आपल्या उपायाने मिळत असतं. नाहीतर फक्त उपाय करायची किंवा सेवा करायची आणि कष्ट काहीच नाही तर त्याने सुद्धा तुम्हाला फळ मिळणार नाही. कष्ट आपल्याला करावेच लागणार आहेत, परंतु कष्टाला नशिबाची साथ आपल्या या सेवांनी आपल्याला मिळत असेल, लक्षात घ्या. यापैकी तुम्हाला काही खरेदी करायचं नसेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या घरची लक्ष्मी. आपल्या घरची लक्ष्मी म्हणजे आपली कुलस्त्री, तु-, तुमची बायको असो किंवा महिला, तुम्ही स्वतःसुद्धा आपल्या स्वतःसाठी काही वस्तू तुम्ही खरेदी करू शकता ज्याने तुम्हाला आनंद मिळतो. मग ते कपडे असो किंवा दागिने असो किंवा कि-, किंवा कोणतीही एखादी शृंगारची वस्तू असो, अगदी गजरा. आपल्या बघा, ज्या घरची कुलस्त्री, ज्या घरची लक्ष्मी ही खळखळून हसते ना, त्या घरामध्ये कधीच कशाची कमतरता भासत नाही. लक्षात घ्या, आपल्या पत्नीला मानसन्मान देणं, तिचा आदर करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही तुमच्या पत्नीचा आदर करत असाल, तिचा मानसन्मान करत असाल, तिला काय हवं आहे, काय नको आहे, किंवा तिच्या इच्छेप्रमाणे तुम्ही तिला काही ना काही भेटवस्तू तुम्ही या दिवशी देऊ शकता. अगदी गजरा का असेना, एक गुलाबाचं फूल का असेना, तुम्ही तिच्यासाठी खरेदी करू शकता, जेणेकरून बघा तुमचा शुक्र ग्रह स्ट्रॉंग होत असतो आणि शुक्र ग्रह स्ट्रॉंग करण्याचं काम ही बायको करत असते. ज्या घरात बायकोला म्हणजेच पत्नीला मानसन्मान मिळतो, आदर मिळतो, तिचा तिला काय हवं आहे, नको आहे हे सगळं काही बघितलं जातं. अर्थात तिला मानसन्मान मिळतो ना, त्या घरामध्ये पैशांची कमतरता भासत नाही. तिथे माता लक्ष्मी अखंड वास करत असते. या उलट ज्या घरामध्ये पत्नीचा अनादर केला जातो, तिला उणं दुणं बोललं जातं, तिचा सतत अपमान केला जातो त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीच टिकत नाही. कारण की आपल्या घराची मूळ लक्ष्मी ही आपली कुलस्त्री, आपली बायको असते आणि तिचा मान सन्मान करण्याचा आदर करणं हे प्रत्येक नवऱ्याचं काम आहे. तर आपल्या कुलस्त्रीला म्हणजे आपल्या घरातल्या लक्ष्मीला काय हवं आहे, तिला एक भेटवस्तू तुम्ही देऊ शकता. अगदी दहा रुपयापासून कोणतीही भेटवस्तू तुम्ही तिला देऊ शकता तुमच्या यथाशक्तीप्रमाणे. तर चला, हे खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तुम्हाला यापैकी कोणतीही वस्तू घेणं शक्य असेल ते तुम्ही खरेदी करा, जेणेकरून बघा त्या वस्तूच्या रूपात माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल आणि अखंड तुमच्या घरामध्ये वास करेल. झाली सेवा मी स्वयंमाशाने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.